SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 3 ऑगस्ट रोजी होणार लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सोहळा संपन्न. सविस्तर वृत्त असे. SPN news Nashik, आवाज नाशिकचा हे प्रसारमाध्यम येत्या 1 ऑगस्ट रोजी आपला तिसरा वर्धापन दिन साजरा करत असून वर्धापन दिनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रात आपला ठसा उमटविणाऱ्या व्यक्तींचा लोककल्याण गुणगौरव पुरस्काराने गौरव करण्याची परंपरा कायम ठेवत याही वर्षी लोककल्याण गुणगौरव पुरस्काराचे वितरण होणार आहे. चला तर मग बघूया या वर्षीचे पुरस्कारार्थी. या वर्षीचे पहिले 5 पुरस्कारार्थी याप्रमाणे आहेत. पहिले पुरस्कारार्थी आहेत पोलीस कर्मचारी शीला शिवाजी साठे. शीला शिवाजी साठे या आपल्या कर्तव्यावर तसेच निवडणुकीच्या काळात पोलीस बंदोबस्तावर असताना त्यांनी आपल्या लहानग्या चिमुकलीला सोबत घेऊन त्यांनी आपले कर्तव्य पूर्ण इमानी इतबारे बजावले. याच अनुषंगाने त्यांना या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. शीला साठे या सातपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचारी आहेत. दुसरे पुरस्कारार्थी आहेत पत्रकार श्री सुनील पगारे. आपल्या परखड बातम्यांच्या माध्यमातून प्रशासनास खडबडून जागे करून जनमानसांची सेवा करत आपली बातमीदारी करतात. याच अनुषंगाने या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार सुनील पगारे यांना देखील प्रदान करण्यात येत आहे. तिसरे पुरस्कारार्थी आहेत प्राध्यापक महेश भीमराव एरंडे. आनंद एज्युकेशन अकॅडमीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवून त्यांना ताट मानेने चालण्याचे सामर्थ्य देणाऱ्या आनंद एज्युकेशन अकॅडमीच्या महेश एरंडे या प्राध्यापकांचा या वर्षीच्या लोककल्याण गुणगौरव पुरस्काराने गौरव होत आहे. महेश भीमराव एरंडे हे सातपूर अशोकनगर येथील रहिवासी आहेत. चौथे पुरस्कारार्थी आहेत श्री अविनाश पाटील. पत्रकार अविनाश पाटील हे खानदेश सुपरफास्ट या प्रसारमाध्यमाच्या साहाय्याने त्यांनी आपला वेगळाच ठसा जनमानसात उमटविला आहे. बातमी जी प्रत्येक अंगाने राहील खरी अशा बातम्या प्रसारित करणाऱ्या अविनाश पाटील यांना या वर्षीचा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार देण्यात येत आहे. पाचव्या पुरस्कारार्थी आहेत माजी नगरसेविका सौ दीक्षाताई नानाजी लोंढे. दीक्षाताई नानाजी लोंढे या सर्वश्रुत आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या त्या सुनबाई आहेत. तसेच माजी नगरसेविका असलेल्या दीक्षाताई लोंढे यांनी कोविड काळात उत्कृष्ट अशी कामगिरी बजावत जनमानसांची सलग 125 दिवस अन्नधान्य, किराणा अशा विविध वस्तू पुरवत त्यांची सेवा केली. याच अनुषंगाने या वर्षीचा 2024चा लोककल्याण गुणगौरव पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात येत आहे.
तर हे होते आजचे पुरस्कारार्थी. पुढील भागात पुन्हा पाच पुरस्कारार्थी आपण बघणार आहोत. तोपर्यंत बघत रहा SPN news Nashik, आवाज नाशिकचा. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.